ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. पंतप्रधान आवास योजनेचे लाभार्थी योजनांपासून वंचित. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने पेण शहरातील प्रधानमंत्री शहरी आवास योजनाच्या लाभार्थ्यांचे तहसीलदार पेण यांच्या दालनासमोर लक्षवेधी सत्याग्रह ठिय्या आंदोलन. सर्वे अंती पात्र असूनही गेल्या 6 वर्षात योजनाचा लाभ न मिळाल्याने सदर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी योजनेच्या गोरगरीब लाभार्थ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. यांच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या सर्व घटकांतील पात्र लाभार्थ्यांची घटकनिहाय अद्ययावत यादीची प्रत. प्रधानमंत्री शहरी आवास योजनेच्या सर्व घटकातील पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळाला आहे अशा सर्व घटकांतील लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांची अद्ययावत यादीची प्रत. आम्हाला जोवर सदर योजनेचा लाभ मिळून हक्काचे घर मिळत नाही तोवर आमची राहण्याची सोय करण्यात यावी. आम्हाला जोवर सदर योजनेचा लाभ मिळून हक्काचे घर मिळत नाही तोवर आमची राहण्याची सोय करणे नगर परिषद प्रशासनाला शक्य नसल्यास आम्हाला घराचा लाभ मिळेपर्यंत आम्हाला घरभाडे मिळावे. शासकीय जागेवर परवडणारी घरे या प्रस्ताविकेची जिल्हाधिकारी रायगड यांना सदर केलेल्या प्रस्तावाची प्रत मिळावी. आम्हाला योजनेचा लाभ न मिळण्यासाठी कुणाचा दबाव नगर परिषद प्रशासनावर असल्यास त्याविषयी माहिती द्यावी, जेणेकरून आम्ही त्यांनाही विनंती करून असे न करता आम्हाला योजनेचा लाभ मिळण्यासाठी सहकार्य करण्याची विनंती करू शकतो. प्रधानमंत्री शहरी आवास योजना संघर्ष समितीचे नंदा म्हात्रे, किशोर चाळके, दीपक धोत्रे, दीपक कासार, सुरेखा पवार, गीता सुर्वे, लहू भोईर, याकूब शेख, योजना भोळे प्रतिनिधी आंदोलनाचे प्रतिनिधित्व करत आहेत.
घर आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घर. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घर.
सांगा ताई, आजच्या तुमच्या काय मागण्या आहेत?
आजची आमची जी लढाई आहे ही आजची नाही आहे, तर 2018 पासून ज्या लाभार्थ्यांनी पेण नगर परिषदेकडे घरासाठी अर्ज केले होते प्रधानमंत्री, आपण मागे बॅनर बघितला असेल, लाभार्थ्यांच्या हातात पोस्टर बघितले की तिथे नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो आहे, कारण ते ब्रँड अँबॅसेडर आहेत या योजनेचे, कारण त्या योजनेचं नावच प्रधानमंत्री शहरी आवास योजना असं आहे, त्यामुळे आम्ही तो फोटो त्यांचा लावलेला आहे. 18 पासून या लाभार्थ्यांनी अर्ज केले आणि त्याचा सर्वे झाला, सर्वे अंती हे लाभार्थी पात्र ठरले, पण 4 वर्ष नगर परिषदेनं त्यांना कळवलंच नाही की तुम्ही पात्र आहात. जेव्हा माहिती अधिकारामध्ये माहिती समोर आली तेव्हा लाभार्थ्यांनी हा लढा सुरू केला. सातत्याने त्यांना सांगण्यात येतं की आम्ही लाभ देणार देणार. आज 2025 उजाडलं.
या योजनेच्या माध्यमातून या लाभार्थ्यांना शासकीय जागेमध्ये घर बांधून देण्याचं आणि भागीदारी तत्वावर परवडणारी घरं बांधण्याचं अशा पद्धतीच्या घटक क्रमांक 4च्या निकषानुसार घरं मिळणार आहेत. पण त्या शासकीय जागेची मोजणी अजून झालेली नाही, तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेला नाही. पहिला तो जिल्हाधिकाऱ्यांकडे गेला पाहिजे, त्यांनी मंजुरी दिल्यानंतर तो आयुक्तांकडे जाणार कोकण विभागीय, तिथून मंजुरी आल्यानंतर मग ते टेंडर प्रोसेस आणि ती खऱ्या अर्थाने घर बांधायला सुरुवात होणार. तर आता यांची जागेचीच मोजणी अजून झालेली नाहीये. आताची जी आमची मागणी आहे, एकतर तो प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे गेला पाहिजे. दुसरी आमची अशी मागणी आहे की आता पेण नगर परिषद नक्की किती लोकांना घरं देणार आहे ते 2025ला त्यांनी अद्ययावत यादी द्यावी. किती लाभार्थ्यांना आतापर्यंत लाभ दिलाय त्याची यादी द्यावी आणि किती लाभार्थ्यांना लाभ मिळणार नाहीये अशा लोकांची पण यादी द्यावी, जेणेकरून नुसती हे सगळे गोरगरीब आहेत, मोलमजुरी करणारे आहेत, एक दिवस आंदोलनाला यायचं म्हणजे पोटाला चिमटा काढून इकडे यावं लागतं, अशी ही सगळी माणसं आहेत. त्यामुळे सातत्याने आम्ही पत्रव्यवहार करत असतो, आंदोलन करत नाही, कारण मग पोटाचा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्हाला कळलं पाहिजे आम्ही लढणार आहोत ज्या गोष्टीसाठी ती आमच्या मिळणार आहे का आम्हाला, तर ती यादी सीओंनी दिली पाहिजे. काल त्यांनी आम्हाला पत्र दिलं की जागेची मोजणी झाल्यावर प्रस्ताव पाठवण्यात येईल, पण किती लोकांना घरं देण्यात येतील, किती लोकांना दिली याबद्दल त्यांनी काही खुलासा केला नाही. आमच्या दुसऱ्या मागण्या आहेत की आम्हाला गेली 5 वर्ष घर मिळालेलं नाहीये, त्याच्यामुळे आमचं प्रचंड नुकसान झालंय, आम्हाला घर भाडं भरावं लागलंय, नाहीतर आमचा कर्जाचा हप्ता गेला असता. तर आमची राहण्याची सोय करावी, अन्यथा आम्हाला भाडं द्यावं घराचं, जेणेकरून आम्हाला योजनेचा लाभ जो मिळण्यास उशीर झाला, ही काय आमची चूक नाहीये, ही नगर परिषदेची चूक आहे. आणि जर उद्या त्यांनी आम्हाला असं उत्तर दिलं की अशी कायद्यात तरतूद नाहीये, मग घरं ते लोक पात्र ठरल्यावर 6 वर्ष घरं न देण्याची तरतूद आहे का त्या GR मध्ये, हे सुद्धा आम्हाला त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. तिसरी बाब ही आहे, स्थानिक लोकप्रतिनिधी या आंदोलनकर्त्यांची, या लाभार्थ्यांची कोणत्याही प्रकारे दखल घेत नाही. कधीही नगराध्यक्ष येऊन यांना भेटल्या नाहीत, कधीही आमदार महोदय यांना येऊन भेटले नाही. एकूणच संशय असा वाटतो की या सगळ्या मंडळींचा दबाव आहे का यांना लाभ मिळण्यासाठी, हाही इथे प्रश्न उपस्थित केला जातोय. आम्ही लढणार आहोतच, पण आता मात्र आम्हाला त्यांनी घरभाडं दिलं पाहिजे. मग 2 वर्ष 3 वर्ष जो काही डिले होईल आम्हाला काही हरकत नाही. बरोबर आहे, घरभाडं मिळालं पाहिजे ना. जसं बिल्डर आपल्याला पझेशन जर देत नसेल फ्लॅटचं तोपर्यंत तो आपल्याला घरभाडं देतो, पण नगर परिषद आपल्याला देणार आहे ना, जोपर्यंत ते घर मिळत नाही तोपर्यंत त्यांनी आम्हाला घरभाडं दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्याच करता आम्ही आज इथे पेण तहसील कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस आधी ठिय्या दिलेला आहे. आम्हाला सुद्धा बघायचंय की खरंच प्रजेची सत्ता आहे का, प्रजेचा आवाज ऐकला जातोय का, हे या माध्यमातून आम्हाला अधोरेखित करायचंय. धन्यवाद.
सांगा दादा, काय तुमची मागणी आहे?
6 वर्षापूर्वी म्हणजे 2018मध्ये प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत म्हणजे आम्हाला फॉर्म भरण्यात आले, सर्वे केला आणि फॉर्म भरले गेले.
तर 6 वर्षानंतर म्हणजे मला एक ह्या गेल्या एक वर्षापासून आम्हाला नंदाताई म्हात्रे यांच्या मार्फत आम्हाला समजलं की तुमची नावं वगैरे आलेले आहेत, माहिती अधिकारी त्यांनी करून ते नावं आले, आम्हाला सर्व सांगितलं त्यांनी. सांगितल्यानंतर आम्ही सर्व मिळून आम्ही नगर परिषदेमध्ये गेलो. गेल्यानंतर आम्हाला सांगितलं की तुमची नावं आलेले आहेत, पण आम्हाला म्हटलं आम्ही हे पण प्रश्न विचारला की तुम्ही 5 वर्ष आम्हाला याबद्दल का सांगितलं नाही? तर त्यांनी थोडी टाळाटाळ उत्तर दिली आणि आम्हाला थोडं सांगितलं की आम्ही ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वेळेस आम्ही काहीतरी करू, म्हणजे तुमच्यासाठी आम्ही विषय करूया, काहीतरी जागा देऊन आम्ही या गोष्टीसाठी आम्ही करूया. नंतर आम्ही परत 1-2 महिन्याने परत आम्हाला बोलवलं. आम्ही 1 महिन्यानंतर परत गेलो, परत तेच उत्तर आलं की तुम्ही आम्ही सर्वे करून घेतो आणि सर्व जिथे जागा असेल तुम्ही, आम्ही त्यासाठी आम्ही सुद्धा मदत केली त्यांना की कुठे कुठे जागा आहे, ते एवढ्या गोष्टी सुद्धा त्यांना माहित नाही की त्याची जागा किती आहे आणि कुठे आहे. ते आम्ही सर्व गोष्टी सर्वांनी मिळून ते आम्ही प्रयत्न करून ते जागेचं कुठे कुठे आहे सर्व करून आम्ही त्यांना सांगितलं आणि परत आम्हाला पुढची वेळ दिली. पुढची वेळ दिल्यानंतर आम्हाला परत सांगितलं की आम्ही पैसे भरतो आणि मोजणीसाठी आम्ही अर्ज वगैरे भरून हे करतो. त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. त्यांच्याकडून कुठल्याही गोष्टीचं आम्हाला सहकार्य मिळत नव्हतं, मिळत नाही तरी सुद्धा आम्ही त्यांना करून माहिती सांगून या गोष्टी आम्ही त्यांना सांगितलं किंवा असं असं करायला लागेल. मग सर्व गोष्टी आम्ही बरेच ठिकाणी फिरून परत दुसरीकडे म्हणजे प्रांत ऑफिसला गेलो. प्रांत ऑफिसला तिथे नोटीस दिली मॅडमला, तिथे सुद्धा आम्ही उपोषण केलं आणि परत अजून सुद्धा त्या गोष्टीचा काही अजून हालचाल होत नाहीये. होत नाही तर आता आज आम्ही कशासाठी बसलो आहे की आम्हाला राहण्यासाठी घर नाहीये, तर आम्हाला पर्याय व्यवस्था करावी, नाही त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
जर नगरपालिकेने पर्याय व्यवस्था जर केली नाही तर तुम्ही पुढे काय कराल?
पुढे आम्ही इथेच राहूया. आमची प्यारच आम्ही इथं काही जेवण मरणाचा प्रश्न आहे, आम्ही इथून हलणारही नाही. कारण उद्या आमची सर्व बायका पोरं घेऊन आम्ही इथे उद्यापासून आम्ही आजपासूनच आम्ही इथे येऊन थांबणार आहोत. तर जोपर्यंत आम्हाला पर्याय व्यवस्था दिली पाहिजे.
सांगा दादा, आज तुमची जी मागणी आहे त्याबद्दल काय सांगा?
माझी मागणी अशीच आहे की 2014मध्ये कौंडाळ तलावावर जे रहिवासी राहत होते त्या सगळ्यांना नोटिसा देऊन बळजबरीने तिथनं काढण्यात आले त्यांना. आणि नंतर त्यांनी असं सांगण्यात आलं का तुम्हाला कुठेतरी सरकारी योजनेमध्ये जे पहिले जिथे काम होईल तिथे घरं मिळतील तिथे तुम्हाला तिथे घरं दिली जातील. पण आज 2014 ते आता 2024-25 आला, 10-11 वर्षे झाले तरी ह्या योजनेचा काही आम्हाला कोणी थांगपत्ता लागून दिला नाही का ते आम्हाला पण सांगितलं पण नाही का बाबा आता काय पुढे करणार आहेत. आम्ही पंतप्रधान आवास योजनेमध्ये असे फॉर्म भरले होते, त्या अंतर्गत आमचा 121 जणांचा काही लाभार्थी म्हणून डिक्लेरेशन केलं. पण अजूनपर्यंत त्या विचार पुढे काय पुढे काय तर ते सांगतात नाही आपल्याला जागा मिळेल तेव्हा तिथं तुमचे घरं बांधण्यासाठी आम्ही तुम्हाला पर्यायी जागा तिथं देण्यात येऊ. पण जी 2014मध्ये जी घरं एक सुशोभीकरणासाठी जी पाडण्यात आली होती त्यामध्ये सगळे कष्टकरी आणि मोलमजुरी करणारी माणसं होती. आज तुम्ही भोगावती नदीमध्ये बघा, त्या भोगावती नदीच्या साईडने जे बांधकाम आत्ता झालेले आहेत, मोठमोठे तिथे फार्म हाऊस टाईप झालेले आहेत तिथे. त्यांना कोण सरकारी जागेवर असताना त्यांना कोण उठवत नाही. पण आम्ही जवळ 30-30 35-35 वर्ष जर तिथं तल्यावर राहत होतो, नगरपालिकेनं आम्हाला स्वतः असेसमेंटचा उतारा दिला होता, पाणीपट्टी हे सगळं असताना सुद्धा आम्हाला त्याची दखल घेतली नाही. आणि आम्हाला बळजबरीने आदल्या दिवशी म्हणजे हे आम्हाला फक्त 1-2 दिवस आधी सांगितलं, तुम्ही तुमचे घरं हे घरातलं सामान काय असेल तुम्ही काढून घ्या, कारण आम्ही हे सगळं डिमॉलिश करणार आहोत. आज अक्षरशः त्या दिवसाची जी व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर अक्षरशः, आणि त्याच दिवशी त्याच्या आदल्या दिवशी ह्या झटक्याने तिथली एक बाई हे झाली, मरण पावली. हे तिथली आपण जी ज्योत लावतो, समय लावतो तिथे, ती घरात समय असताना पण ते डिमॉलिश केलं गेलं. एवढी निर्दयपणे ते आमच्यावर अन्याय केलेला होता. हे सगळ्यांना लोकांना माहीत आहे, पण कसं झालंय, कोण कोणासाठी बोलत नाहीये, हेच शोकांतिका आहे. आज प्रत्येक जणांचे घरं आहे, सगळे आहेत, पण आज जे आमचे तिथं जे मोलमजुरी करणारे होते आज इकडे तिकडे बेघर झालेले आहेत. कोणी त्यांच्या वाट कोणी करत नाही, त्यांच्या आपला काय त्यांना मदत हा विषय कोण करत नाही. प्रत्येक वेळी काही काम आलं तर नका, तुम्ही काय जास्त पुढे जाऊ नका, आम्ही सगळा तुमचं बघतो. हे कोण बोलतंय तुम्हाला पण माहिती आहे, आम्हाला नव्याने काय सांगायची गरज नाहीये. सरकारने याकडे जास्तीत जास्त लवकर लक्ष द्यावा आणि योजनेअंतर्गत असणारी जी आपली सवलत आहे ती आमच्यापर्यंत पोहोचावी ही विनंती.
जर ही सवलत तुमच्यापर्यंत पोहोचली नाही तर तुमचं पुढचं पाऊल कसं आहे?
काय जिथं घर नाही तिथं आमचं हे घर तहसीलदार घर समजून आम्ही तिथंच बसू, दुसरं काय करणार? आंदोलनाशिवाय काय आहे? त्याच्यावर त्यांनी विचार करावा.
धन्यवाद. आज आपल्या समोर पेण तहसीलदार या ठिकाणी प्रधानमंत्री शहर आवास योजनेचे काही लाभार्थी बसले. दादा, आपण आज उपोषणाला बसलात, आपली काय मागणी आहे प्रामुख्याने?
आम्हाला 6 वर्षापूर्वीपासूनच हे घरकुल आवास योजना, पंतप्रधान आवास योजना, पेण शहर आवास योजनेअंतर्गत मंजूर होऊन आलेले होते. परंतु आम्ही बेघरांना अजून परत ह्या नगरपालिकेने फक्त बोलण्याबाबतच ठेवलेलं आहे. आम्ही 5 ते 6 वेळेस ह्या ठिकाणी ठिय्या आंदोलन नगरपालिकेत दिला, 2 वेळेस इथे प्रांत ऑफिसला गेलो, प्रांत ऑफिसला एक आंदोलन केलं. त्या ठिकाणी सुद्धा माझं बोलणं झालेलं होतं की आमची या जितके पेणचे व रायगड जिल्ह्याचे अधिकारी यांनी लक्ष देऊन आम्हाला ह्या घराचे घरकुलाचे लाभ मिळवून देण्याच्या बाबत आमचं काम चांगलं करावं व पद्धतशीर आमच्या प्रत्येकांना घराचा लाभ मिळावा.
आजपर्यंत आम्हाला ह्या घराचा लाभ तर मिळालेलाच नाही, परंतु कुठलीही माहिती नगरपालिकेच्या माध्यमातून मिळत नाही. आज या उद्या या आमच्या जागेचे मोजणीचं हे चालू आहे, सर्वे चालू आहे. त्या ठिकाणी दुसरेच कुठल्याही संघटनेचे लोक येतात, त्या ठिकाणी आडफाटा करतात, तो तिथपर्यंत शिव लक्ष देत नाही किंवा प्रांत ऑफिस लक्ष देत नाही की किती लोकांना किती जागा या सरकारच्या माध्यमातून, कलेक्टर ऑफिस माध्यमातून त्या पेण तालुक्याची गावठाण जागा विकली आहे, दिली गेली आहे. त्या ठिकाणी एक हायस्कूलचा मालकच आला आणि तो हायस्कूलचा मालक बोलला की ह्या ठिकाणी आमची जागा इतकी 25 एकर आहे. एकूण टोटल त्या ठिकाणी 25 एकर जागा ती पेणची गावठाण आहे आणि त्यांनी एकट्यानेच त्या ठिकाणी 10 एकरचा जागा अकार केलेली आहे. त्याला 7 एकरचाही सुद्धा खरेदी खत दिलेला नाही कलेक्टर ऑफिसमधून, परंतु त्यांनी त्या ठिकाणी अडवणूक केली. एका खैरे आडनावाचा अधिकारी आहे सिटी सर्वेचा, तो त्यांना अर्जच लिहून देतो की म्हणतो की ह्या जागेचा सर्वे असा झाला पाहिजे आणि आम्ही त्या टायमाला तुम्हाला याची मोजणी करू आणि मग तुम्हाला ह्या जागेवर मोजणी करून नगरपालिकेत देऊ. परंतु
तुम्हाला दादा आतापर्यंत तुम्हाला किती लोकांना लाभ मिळाला या योजनेचा?
माझ्या माहितीच्या हिशोबात कुठल्याही 121 लोकांना कुणालाही लाभ मिळालेला नाही आणि 121 लोक आम्ही 6 वर्षापासून ह्या ठिकाणी फक्त अर्जच देत आलो आणि त्यातला कुठलाही लाभ आला नाही. एकदा आम्ही सगळे माहितीचे अधिकारी घालून हे काढलं प्रकरण आणि त्या ठिकाणी फक्त शिवणीच फक्त मला स्वतःला एक नोटीस पाठवली होती याकूब शेख की आम्ही तुमच्या राहण्याची व्यवस्था करू, तुम्ही कुठल्याही भानगडीत पडू नये, अशा त्या माझ्याकडे आज पण ते नोटीस आहे आणि त्या नोटीसचा जबाब फक्त गेलो की मीच त्या ठिकाणी बोलत असतो किंवा आमचे हे ताई आहेत, बाकीचे ग्रामस्थ लोक असतात ते बोलतात की आज नाही उद्या काहीतरी होईल, प्रकरण निघून येईल किंवा सगळ्यांना लाभ मिळेल. कुठल्याही 700 लोकांची यादी त्या नगरपालिकेत आहे. 700 मधून फक्त 2 लोकांना ह्या पेण तालुक्याच्या 2 लोकांनाच फक्त अर्धा लाभ मिळालेला आहे. बाकीच्यांचे घरं अर्धी आहेत, ते रिपेअर कामाचे पंतप्रधान आवास योजने अंतर्गत जे दिले जातो अनुदान, तो अनुदान सुद्धा नगरपालिकेत येऊन सुद्धा तो तिथपर्यंत पोहोचत नाही लोकांना किंवा ते कामं होत नाही. तर यासाठी फक्त हे नगरपालिका असं दुर्लक्ष करून बाकीचे खड्डे खोदणं आणि रस्ते बनवण्याचंच काम करते का? यासाठी गरिबांचं कामं का करत नाही? असं माझ्या त्यांना विनंती आहे की त्यांनी आमच्यावर लक्ष द्यावं आणि गोरगरिबांना घर मिळण्याबाबत मी विनंती करतो, अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्यावर लक्ष द्यावं. आणि माझा 2 शब्द बोलण्याचा मी संपतो.
दादा, जर प्रकरण तुमचं जर मार्गी लागलं नाही तर तुमचं पुढचं पाऊल कसं असणार आहे?
आम्ही हे आंदोलन जीवन मरण आंदोलनाचा हा माझा प्रश्नाचा उत्तर आहे की मी मरेपर्यंत इथं हे आंदोलन करेन.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.